200 आणि तुम्हा दोघा निवेदकांना 200-200 आलेत अमोल शेठ बलकवडे उद्योजक यांच्याकडून. धन्यवाद.
सौरभ ड्रायव्हरला या ठिकाणी 500चं बक्षीस आणि समालोचक खात्याला 500 500चं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद. 44 मध्ये एक सुपर फास्ट बाहेर गेला. बाकीच्या गाड्या पळतात, गाड्यावर लक्ष द्या. नुसता बैल पळून चालत नाही, ड्रायव्हर सुद्धा चलाक तोला मोलाचा पाहिजे. कशी गाडी पळते, एकटाच पळतोय. अतिशय सुंदर असं ड्रायव्हिंग आहे जादू ड्रायव्हरचं आणि निर्विवाद वर्चस्व पटकवलं. मागणं येणाऱ्या गाडीवर लक्ष द्या. चला 45 लावून घ्या आणि गाड्या सोडून येणारे बाहेर न्या.
सुंदर अशी पंच कमिटी आणि नियोजन मंडळ सन्माननीय पप्पूशेठ बलकवडे.
गाडी क्रमांक 44चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी ऋतिक शेठ लोरे हडसी मुळशी या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या जादूचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
चला 45 लावून घ्या.
पंचमंड.
45 मध्ये एकला नाथसाहेब प्रसन्न शिवम शेठ.